भैयासाहेब, तुम्ही इंदापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार म्हणून लढताय, काय जनतेला आवाहन कराल तुम्ही?
खरं तर नमस्कार. आज अ, खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्यामध्ये सह महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं या ठिकाणी मतदान आहे आणि खूप आनंदानं, खूप उत्साहानं सगळे नागरिक बंधू भगिनी या मतदानामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत. मी माझं या ठिकाणी मतदान करण्यासाठी माझ्या गावी या ठिकाणी आलो होतो. आपण पाहत असाल किती उ- प्रचंड उत्साह लोकांचा मतदान करण्यासाठी, जागरूकता या ठिकाणी नागरिकांमध्ये आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं मी उमेदवार देखील आहे. या दोन्ही गोष्- गोष्टी जर बघितल्या आणि हे माझं गाव आहे, त्यामुळे इथलं वेगळं नातं आणि वेगळं प्रेम, आपुलकी भावना एकामेकाच्या खूप छान राहतात आणि मला नि- निश्चित विश्वास आहे की इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत तुम्ही सकाळपासून दौरा करताय ठिकठिकाणी, कसा प्रतिसाद आहे जनतेचा तुम्हाला?
एकदम एकदम खूप चा- एकदम चांगला. मी तर तुम्हाला सांगितलं, मी सकाळी साडेसहा वाजता बादल बादलवाडीमध्ये होतो आणि साडेसहा वाजल्यापासून पूर्ण मी कळस वालचंदनगर गट, त्यानंतर तुम्हाला सांगतो मी सणसर, अं, लासुर्णे, लाकडी, निंबोडी, बोरी, काझड आणि भिगवण, डिकसळ, अं, भिगवण स्टेशन, असे स- तक्रारवाडी, बऱ्याच बूथमध्ये गेलो. सगळीकडं आमच्याकडं नेते मंडळी कमी आहेत, सर्वसामान्य जनता आणि सर्वसामान्य माझे वडीलधारी तरुण सहकारी, माता भगिनी यांच्यामुळं परिवर्तन विकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी जी उभा आहे, यांच्या आशीर्वादानं माझा शंभर टक्के विजय निश्चित आहे असं मला खात्री आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.